मी काळी हळद लक्ष्मी फार्मवरून बोलतो. मी अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये हळदीचे रोपं कसे तयार करायचे याच्याबद्दल माहिती दिली. आज हळदीच्या विविध जाती, विविध प्रकारचे वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला दाखवतो आणि त्याचे उपयोग सांगतो. ही आपल्या रोजच्या आहारातली पिवळी हळद, हिचा वापर आपण रोजच्या रोज आहारामध्ये घेतो. दुसरी हळद काळ्या हळदीचाच हा एक प्रकार आहे. हा कंद त्याचा लांबोळा असतो, हळदीची जाडी मोठी असते, कलर फिक्का असतो. ही व्हरायटी नवीन तयार झालेली आहे. एक दोन एक दोन कंद होते त्याचे आज माझ्याकडे पाच ते सहा कंद तयार झालेले आहेत. याचा मी आजपर्यंत वापर केलेला नाही, त्यामुळे मी कोणालाही देत नाही. याचा अगोदर वापर करेल, यशस्वी झाला तरच लोकांना देणार आहे. दुसरी हळद ही काळी हळद, हिचा वापर मी दोन वर्षापासून करतो. हिची पावडर तयार केलेली आहे, हिची पावडर घेतो, स्वतः प्रयोग केलेले आहेत आणि तिचा अनुभव घेऊनच मी लोकांना ती विक्रीला तयार केलेली आहे. तिसरी हळद ही चौथी हळद, ही काश्मीरच्या जंगलातली छोटासा कंद, पण त्याची क्वालिटी फार भारी आहे. हिची प्रत्यक्षात क्वालिटी बघा. जीव लहान पण कीर्तिमान अशातली ही हळद आहे. हिचा वापर मी अजून केलेला नाही, कारण तिचं प्रॉडक्ट कमी आहे. दुसरी हळद पूजापाठसाठी लागणारी ही रसायन, दोन वनस्पतीच्या रसामध्ये हिला कोटिंग केलेले आहे, आवरण दिलेले आहे, कारण ही कीड लागू नये, आपली पिढी ना पिढ्या राहावं. पूजेच्या ठिकाणी लोकांना वर्षाला हळद बदलायची वेळ येऊ नये यासाठी ही कव्हर केलेलं आहे. मी काय तुम्हाला फसवण्यासाठी कलर दिलेला नाही, हे आवरण दिलेलं आहे.
दुसरे, हा कंद आहे, हा आवरण केलेला कंद आहे. काहींना दोन कंद पूजेसाठी लागतात. लक्ष्मी नारायणचं स्वरूप म्हणून लोक पूजा करतात. हे कंद सुद्धा कोटिंग केलेलं आहे. आज माझ्याकडे एकच कंद आहे, मी ट्रायल म्हणून केलेला प्रयोग आहे. त्या कंदाची क्वालिटी मी तुम्हाला दाखवतो. याची क्वालिटी छोटे आहेत पण त्याच्यामध्ये ताकद पॉवर जादा आहे. हे आसामच्या आसामचे कंद आहेत. याच्यापासून हा कंद तयार केलेला आहे. अशा पद्धतीच्या चार ते पाच जोड्या मी ह्या वर्षाला तयार करणार आहे. दुसरे हे छोटे कंद आहेत कव्हर केलेले. हे पर्समध्ये ठेवण्यासाठी, पॉकेटमध्ये वापरण्यासाठी, ताईतामध्ये घालण्यासाठी लोकांना गरज पडते, त्यासाठी हे छोटे कंद मी तयार केलेले आहेत. याच हळदीची ही पावडर आहे. दोन वर्षापासून याचा प्रयोग करून नंतरच मी विक्रीला सुरुवात केलेली आहे. त्वचेच्या आजारासाठी हिचा फार चांगला उपयोग होतो. जखम झाली ही पावडर भरा, दवाखान्यात जायची गरज नाही. लागलं, रक्त निघलं, बंद होणार. शरीरामध्ये एक ग्रॅम रोज जर घेतली तर मोठ्या आजाराला बळी पडणार नाही. दवाखान्याचा मोठा खर्च वाचवण्यासाठी ही काळ्या हळदीची पावडर आहे. हिचा डोस अर्धा ग्रॅम, रोज अर्धा ग्रॅम सेवन केल्याने तुमच्या मोठ्यात मोठा आजार बंद होऊ शकत नाही. ही दुसरी वनस्पती आहे, दुर्मिळ वनस्पती. हिला पांढरी रिंगणी म्हणतात.
बरेच लोकांना हिची गरज पडते, परंतु ती मिळत नाही. ही दैवशक्ती म्हणून हिची पाठ पूजा करतात. ही पूजेसाठी फार महत्त्वाची आहे. तशीच आजारासाठी पण हिचा उपयोग होतो. व्हिडिओ मोठा होऊ नये, हिचा वापर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून देईन. असेच वेगवेगळ्या दुर्मिळ वनस्पतीची माहिती मिळण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, साथ करा. नेहमी वरचीवर दुर्मिळ वनस्पतींची माहिती मी देणार आहे.